पालिका निवडणुका अगदी उंबरठ्यावर असतानाच सोलापूर भाजपात आज एक महत्त्वाची आणि अनपेक्षित राजकीय घडामोड घडली आहे. पक्षाचे माजी नगरसेवक रवींद्र गायकवाड यांनी भाजपातील सक्रिय पदाचा राजीनामा दिला असून त्यामुळे स्थानिक राजकारणात चांगलीच खळबळ माजली आहे. आज सकाळी रवींद्र गायकवाड भाजप शहर कार्यालयात दाखल झाले. त्यांनी शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर यांची भेट घेऊन राजीनाम्याचे पत्र त्यांच्या हाती सुपूर्द केले. यावेळी बोलताना गायकवाड म्हणाले, काही दिवसांपूर्वी पक्षाचे ज्येष्ठ नेते केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि उच्च व तंत्र शिक्षण मंत्री राज्यमंत्री चंद्रकांत पाटील यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी आक्षेपार्ह वक्तव्य केले. त्या वक्तव्याचा निषेध म्हणून आणि आपल्या मूल्यांशी तडजोड न करता मी सत्तेला लाथाडण्याचा निर्णय घेतला आहे, असे ते म्हणाले. पालिकेच्या रणधुमाळीच्या पार्श्वभूमीवर हा आणि इतर पदाधिकाऱ्यांनी दिलेला राजीनामा म्हणजे पक्षातील अंतर्गत नाराजीचे प्रतिबिंब मानले जाते. आता पक्ष नेतृत्व या घडामोडीकडे कसे पाहते आणि परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी कोणती पावले उचलते याकडे सोलापूरच्या राजकीय वर्तुळाचे लक्ष लागले आहे. आगामी सोलापूर महानगरपालिका निवडणूक रवी गायकवाड कोणत्या पक्षाकडून लढण्यास उत्सुक आहेत याची उत्सुकता वाढली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.